आज संपूर्ण आता मीरा भाईंदरवरनं मी आलो आणि या मीरा भाईंदरवरनं ठाण्याला जर जायचं असेल तर मला वाटतं परिस्थिती आज बघा कशा पद्धतीने आलेली आहे आज इथे दरवेळेला ट्रक पलटी होतात पंधरा सुद्धा रस्ता हा टिकला जात नाही म्हणजे कशा पद्धतीने या ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही बघितलं रस्त्याची अवस्था बघा कधी आहे आज कित्येक ठिकाणी हा रस्ता खसल्या गेलेला आहे आणि हा आठ दिवसापूर्वी या ठिकाणी सीमेंट भरला होता परत आठ दिवसामध्ये त्याचं हे त्या ठिकाणी खडी बाहेर निघून आज हे झालं आहे कित्येक वेळा वाहन पलटी होऊन किती लोकांचं मृत्यूमुखी या ठिकाणी पडलेलं आहे आणि वारंवार या ठिकाणी खड्डे बुजवण्याचं काम केलं जातं आणि आज ही परिस्थिती एवढी भयानक आहे कुठल्याही इथल्या आमदार असेल किंवा खासदार असेल या लोकांना वेळ नाही आहे फक्त इथे मशगूल आहेत हे कार्यकर्ते फोडा ते कार्यकर्ते फोडा आज तुम्ही बघितलं असेल या संपूर्ण ठाणे शहरामध्ये खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं आहे आणि आज त्या तिथे महापालिका एम एस आर डी ढकलते त्यानंतर एम एस आर डी सी ह्याच्याकडे ढकलते महापालिकेवरती अशी सर्व टोलवाटल चालू आहे आणि आज सर्वसामान्य माणूस आज कशा पद्धतीने या ठिकाणी जीव धोक्यात घालून या ठिकाणी चा रस्त्यावरनं बिचारे गाडी नेत आहेत मला वाटतं या गोष्टीचा सर्व नागरिकांनी याची दखल घेतली पाहिजे यांना घर आणि यांना घरी